तर बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आणि उद्याच्याला गुढीपाडवा आहे बघा मित्रांनो. आणि माझा बघा चेहरा कसा झाला. मी काय कुठं पार्लर पार्लरला तेव्हा कुठं नाही चाललेली. मी चालली आता पोरांना कपडे आणायला. आई कामावरून येऊन तिथंच थांबते म्हणल्यात कपड्याच्या दुकानात. तर ह्यांना म्हणलं मला सोडा नेऊन, आता चालत कधी जाऊ, माझा पण दम भरतोय म्हणलं. पण हे काही येईना. कामावरून आले, चहा पेले, तर व्हिडिओ काढला आणि बसले तर बघा. आता म्हणलं असला चेहरा घेऊन जाऊ का, तर राहू दे म्हणतात. मग पोरांना कपडे आणायचं काय नडलंय का, वर्षाचा सण आहे म्हणती तर ऐकणार. तर येत आहे का, येत आहे का बघा. ह्यांना बायकोची अजिबात काळजी नाही. जाऊ द्या, मीच जाते चालत. आता मास्क लावती आणि जाते. तर जाऊयात चला दुकानात. आपण दुकानात आलो बघा. आई आदित्यला आणि गुडियाला बघत होती. आता आदित्यचं चालू आहे. गुडियाला घेतली का?
मला पण घेतली.
घेतली का?
खोपडीत बसली खोपडीत.
अठ्ठावीस. ती बघा, नाही तर हाई घ्या.
उंची आहे मी बघ, उंची आहे तर उंची आहे.
ती बरोबर बसली काय तिथं उशीर झाला मला बी सुटायला मग.
सानू गाड्या येते त्या. सानू सानू ना आल्या का ना मस्त.
सहा वाजून गेले असते
हा
नाही बी. ती कंपनीची ह्याच्या आली काय कम कंपनी ती कंपनीची आली.
चल घरात. ओके आत्या मारते त्या, तो तो त्या आत्या मारते त्या, मारू दे का?
इकडे इकडे की कुडी या.
घेतली बघा एकदाचीच कपडे आणि बिल बिल चालू आहे, बिल करायचं. हे बघा अशा दोन फ्रॉकी घेतल्या त्या, तुम्हाला घातल्यावर कळलंच. काय ही सानू लय वैताग द्यायला लागली, सारखी रस्त्याला पळती. कुठे जायचंय? कुठं आहेत बाबा? हम्म, थांबा जायचं घरी आता. ए माई रस्त्याकडे जाऊ नको. तर बघा मित्रांनो, आणि येताना वडापाव आणलं होता, आम्ही आलतो पुढं. तर सगळ्यांनी वडापावच खाल्लं, पोरांना पण चारलं. आणि भाजी काही बनवली नाही, सकाळचाच कुबू होता शिल्लक, तीच ठेवला. म्हणलं आता मला पण भूक नाही. ह्यांनी पण वडापाव आणि चपातीच खाल्ली, सकाळची चपाती पण होती. मग मी आता फक्त भाऊजींपुरत्याच चपात्या केल्या, दादांना आणि भाऊजींना गरम गरम चपाती आणि वडापाव. अजून वडापाव आणायला लावलं दादांना. आईंनी पूर्ण पुरलंच नाही तर दादाच राहिलं होतं खायचं. आणि भाऊजींना पण यायला आज उशीर होणार आहे. मग म्हणलं सकाळचा थोडासा कोबू आहे ती गरम केला आता, आणि दोन वडापाव आणल्यात, म्हणलं तेच खावा आता, भाजी काय नको करायला, उद्या पण पाडवा आहे, शिल्लक पण राहतंय. म्हणलं सकाळी तसंच कोणच खात नाही.
मग आता दोन तीन चपात्या केल्या, भांडी घासायची ते अजून. तरी सकाळची भांडी घासून गेलो होतो म्हणून काय लय ताप पडणार नाही आता, नाहीतर लय भांडी साठते ती आमची. आणि पोरांना पण मस्तपैकी कपडे मिळाले. आता उद्याच्याला पाडवा आहे बघा मित्रांनो, उद्याच्याला तुम्हाला घातल्यावर समजेलच कसे आहेत कपडे. तर चला आता बाहेर आई बसले त्या. माझं काय डोकं लई इतकं दुखायला लागलंय की नाही काय बोलूच नका. अक्षरशः मला ना डोकं विचरायला येई नाही. आणि इथं बघा असं दुःख झाल्यासारखं झालंय मला लय म्हणजे लय. आता आईला सांगितलं, ही मान पण पूर्ण उघडली, ह्या अंगावरनं झोपायलाच नाही मला, इतकं तर लागले व्हायला. आणि ह्यांना सहज बोलायला जरी गेलं तर दवाखान्यातच जा, दवाखान्यातच जा. पण अरे बायको आहे. आणि मला एक मलम पण दिलाय बरं का मित्रांनो, ती मलम नुसता माझ्या पाठीला हात काय पोचत नाही म्हणून नुसता मलम लावा. तर म्हणलं की नाही तुझ्या वासानं मला पण होईल, एवढाच फक्त डोक्यात बसले त्यांच्या. आता आईला सांगितलं ह्यांचं काय ऐकना तर
का
ह्यांनी म्हणलं व मला काय म्हणतात की म्हणलं माया पाठीला मलम लावायला येत नाही हाताने इकडच्या, लावा म्हणलं.
ए बाया असं म्हणते तीस. हा
नको आहे बाई, आपण हात पण लावत नसतो, तुझ्या वासना झालास तर काय करू, सारखं तिथंच डोक्यातच बसलंय.
व्हायचं म्हणल्या कसं बी होतंय, त्याचं काय नसतं.
आता बघा की कसं बारक्या बाळावानी करायला लागलं.
अगं चकले मला कशाला ग घेती गाऊन नको नके चकले.
एवढं नाही काय होत. तर उद्या सुट्टीच आहे की तुम्हाला,
एकतर लाज वाटती पण हाय गे, पण मग लाज वाटती, मग घरात आपलं अडकवते कसं तरी.
असं ते की अव ही तर काहीच नाही, शिटीत बाईक ड्रेस घालते त्या, तुम्ही नुसता कान तर अडकवलाय.
लई भारी दिसती.
नाही काय लावलंय अग? ए लाता मारू नका. तर इंग्लिश भाषा तुझी. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.